दररोज दररोज भाजीपाला खाऊन कंटाळून जातो. खूप सारी भाजी असते घरी पण खावंसं वाटत नाही, तेव्हा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक कांदा अशा प्रकारे कापून घेतलेला आहे. नंतर आपल्याला एक टोमॅटो कापून घ्यायचा आहे. मी टोमॅटो अशा प्रकारे कापून घेतलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, शेव घेतलेली आहेत, भाजी शेव. त्याच्यानंतर खोबर, सुकं खोबर मी अशा प्रकारे कापून घेतलेला आहे. अद्रक घेतलेली आहे आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेऊ शकता. मोठ्या मोठ्या असतील तर 10 ते 12 घ्या, छोट्या छोट्या असतील तर 20 पाकळ्या घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला धने टाकून घ्यायचे, 1 चमचा धने छान तडतडू द्यायचे तेलामध्ये. त्याच्यानंतर जिरे टाकून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा जिरे टाकून घेते आहे. जिऱ्याला पण छान फुलू द्या तेलामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे लसूण. लसूण आणि अद्रक दोन्ही एकत्रच टाकून घ्यायचे आपल्याला, म्हणजे दोन्ही छान तेलामध्ये परततील एकत्र. आता लसूण अद्रक छान परतवून घ्यायचे तेलामध्ये, लसणाचा कलर चेंज होईपर्यंत. तर आपले जे धने आहेत आणि जिरे आहेत ते छान कडल्या गेलेले आहेत. तर लसूण पण छान कडतोय आपला. तर अशा प्रकारे सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे करपणार नाही. त्याच्यानंतर आता आपल्याला खोबरं टाकून घ्यायचं आहे. जे सुकं खोबरं आपण कापून ठेवलं होतं ते खोबरं छान मिक्स करून घेऊया तेलामध्ये, म्हणजे खोबरचा कलर चेंज होईपर्यंत त्याला परतून घेऊया. खोबरवर छोटे छोटे डाग आले पाहिजेत. आता खोबर छान परतल्या गेलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊयात. तर सगळा कांदा आपल्याला टाकायचा आहे. कांदा छान परतून घेऊयात, मिक्स करूयात. अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचा आपल्याला कांदा. कांदा पण तेलामध्ये छान परतला गेला पाहिजे. पाहू शकताय कांदा छान तेलामध्ये परतला गेलेला आहे आणि जे खोबर आहे ते पण छान कडल्या गेलेलं आहे. आता आपण टोमॅटो टाकून घेऊयात. टोमॅटो पण छान आपण परतून घेऊयात मिक्स करून. आता सगळं जे टोमॅटो आहे मी टाकून घेतलेला आहे. आता परतून घेऊयात टोमॅटोला पण छान आपण तेलामध्ये. अशा प्रकारे आता मी परतून घेते आहे आणि टोमॅटो पण छान कडला गेलेला आहे तेलामध्ये, पाहू शकताय तुम्ही. आता याला आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरला लावायचं आहे. साईडला काढून घेतलं मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि त्याला मिक्सरला लावून घेते. आता त्याच कढईत आपल्याला अजून तेल टाकून घ्यायचं आहे. थोडं जास्त तेल टाका म्हणजे तर्री छान येते. तर इथे बटर असेल तर बटर घालू शकता, नाहीतर मी इथे तूप घातलेलं आहे. तर 2 चमचे मोठे तूप घातले. तूप करपू नये म्हणून आपल्याला तेलामध्ये मिक्स तेल तूप दोन्ही पण यूज करायचं आहे.
आता तेलाला छान कडू द्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे जे मिक्सरला लावून आपण घेतलं होतं कांदा, टोमॅटो, खोबर वगैरे याची पेस्ट. तर आता सगळी टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला मिक्स करायचं आहे. आपलं अगोदरच कांदा, टोमॅटो वगैरे आपण परतून घेतल्या तेलामध्ये, त्याच्यामुळे जास्त याला परतून घ्यायची काहीच गरज नाही. 1 ते 2 मिनटं फक्त तेलामध्ये आपण मिक्स करून घेऊया त्याला. तर मिक्स करून घेतले मी तेलामध्ये छान. तर पाहू शकता मस्त तेल सुटलं आहे. त्याच्यानंतर काही मसाले टाकून घ्यायचे तर आपल्याला, लाल तिखट वगैरे. इथे लाल तिखट आणि किचन किंग मसाला, कांदा लसूण मसाला, अथर्व मसाला हे मसाले टाकलेले आहेत. तुम्ही शेवभाजीचा जो मसाला असतो बाजारात तो टाकलात तरीही चालेल. आणि मस्त भाजीला कलर येण्यासाठी मी इथे काश्मीरी रेड चिली पावडरचं लाल तिखट टाकलेलं आहे. हा जास्त तिखट नाही आहे पण कलर छान येतो, तर्री छान सुटते म्हणून मी इथे टाकलेलं आहे. तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. पाहू शकता किती छान असा रेड कलर आलेला आहे. आता छान मसाले मी मिक्स केलेत. आता आपण तुम्हाला जितकं पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. त्याच्या अगोदर थोडीशी कोथिंबीर टाकते आणि मिक्स करते. त्याच्यानंतर आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. फक्त ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं मिक्स करून घेऊयात म्हणून अगदी थोडी टाकलेली आहे. त्याच्यानंतर पाणी टाकून घेऊयात. जेवढी ग्रेव्ही पाहिजे तुम्हाला त्याच्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. जास्त पातळ करू नका, दाटसर अशी ग्रेव्ही राहू देत. तर एक ग्लास पाणी टाकलेलं आहे मी, आता मिक्स करून घेते. तर अजून मला थोडंसं घट्ट वाटते म्हणून मी अजून थोडंसं पाणी टाकणार आहे. शिजल्यानंतर अजून घट्ट होतं. अशा प्रकारे ते एवढं पाणी टाकलेलं आहे मी. आणि थोडंसं मिक्सरच्या भांड्यात मी जे आपला मसाला राहिलेला आहे ते थोडंसं त्याच्यामध्ये पाणी आपल्याला टाकून जे चिकटलेला मसाला आहे तो पाण्यामध्ये हिसळून आपल्याला भाजीमध्ये टाकायचा आहे. आता छान उकळी येऊ देऊ त्याला. चवीप्रमाणे मीठ टाकूयात. आणि याला छान उकळी येऊन तर्री येऊ देत आता याला. आता छान उकळी येते आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि एकदम छान असा आपला रस्सा रेडी झालेला आहे.
हॉटेलात जशी भाजी मिळते शेवची तशाच प्रकारे झालेली आहे आणि खूप छान तर्री पण सुटलेली आहे, पाहू शकताय तुम्ही. आता मिक्स करून घेऊयात आपण, थोडंसं हलवून घेऊयात आणि 1 ते 2 मिनटं आपण याला शिजवून घेऊयात, छान उकळी येऊन घेऊयात. त्याच्यानंतर आपल्याला गॅस स्लो करायचा आहे पूर्ण. तर छान उकळी आलेली आहे, पाहू शकताय तुम्ही. आता गॅस आपण स्लो करूयात. गॅस स्लो करून आपल्याला ह्याच्यामध्ये शेव टाकायचे आहेत. अशा प्रकारे सगळे शेव मी आता इथे टाकून घेतलेले आहेत. वरून कोथिंबीर टाकून घेऊयात आणि मस्त याला गरमागरम सर्व करू शकता. भाकरीसोबत, चपातीसोबत, तंदूरसोबत, कशासोबतही सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असेल प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी उपवासाचे नवरात्री स्पेशल व्हिडिओ खूप अपलोड केले आहेत, ते जर पाहिले नसतील तर ते जाऊन पहा आणि प्लीज सबस्क्राईब.